हे हॅलो एव्हरीवन, आता वाजलेले आहेत साडेचार आणि मी चार वाजल्यापासून जागीच आहे. तर कशासाठी म्हणजे हे तुम पुढे व्हिडिओ नक्की बघा. तसं पण तुम्हाला कॅप्शनवरून नक्की समजेलच की काय, म्हणजे कंटेंट बॉक्सवरून तुम्हाला समजेलच की काय आहे काय नाही ते. तर मी लवकर उठलेले होते. बघा माझा look असा काहीच आहे आणि अगदी साडीवरच मी झोपलेले होते. खूप जास्त खराब जास्त look झालेला आहे. घर पण आवरा आवरून घ्यायचे पटकन, घर पण आवरून घ्यायचे पटकन. सो चला अगोदर सर्वात आधी आपण तयारी करूया.
तर मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी सव्वा चार साडेचार वाजता उठून अंघोळ वगैरे करून फ्रेश झाले आणि नंतर सर्व घरातला पसारा आवरून घेतला, झाडलोट करून घेतली, पुसून घेतलं आणि नंतर हे जे काही बाहेरचा थोडासा परिसर आहे, जो काही आपला आपला उंबरा म्हणतो आम्ही आपण त्याला, तर तो छान पुसून घेतला. आणि नंतर म्हणलं एकदा आहे ना गार्डनमध्ये एखादी चक्कर मारून घ्यावी, काय माहीत जर दिवसभर पुन्हा आपल्याला टाईम भेटतोय का नाही. पण काय सांगू तुम्हाला, गा माझ्या ह्या ड्रीम विला गार्डनने एवढं मला surprise दिलं होतं ना, काही विचारूच नका. म्हणजे नेमकं आजचा माझा दिवस खूप स्पेशल आहे आणि आजच्या स्पेशल दिवशी ना माझ्या गार्डनने एवढं मला स्पेशल करून दि फील करून दिलं होतं ना, तर काय विचारूच नका. म्हणजे नेहमी आहे ना गार्डनमध्ये तुम्ही तर माझ्या मिनी ब्लॉगमध्ये बघता, जास्तीत जास्त ए दोन किंवा तीन फुलं गार्डनमध्ये येतात. नेमकं आजच्याच दिवशी एवढी सगळी फुलं गार्डनमध्ये आली होती ना, विचारूच नका. मी विचारही नव्हता केला. म्हणजे सो ते पण मा म्हणजे मी त्याला एवढं जीव लावते ना, तर तो पण म्हणजे माझ्यावर खूप जास्त प्रेम करतो हे दिसून येतं. आणि मी सहज गेले होते गार्डनमध्ये की चला म्हणलं एक चक्कर मारूया, दिवसभर आपल्याला टाईम भेटणार नाही. तर माझी घराची जी काही क्लिनिंग आहे ना ती मी बऱ्यापैकी आधीच करून घेतली होती पटपट आवरून. आणि मग नंतर छान देवपूजा वगैरे करून घेतली आणि देवपूजा केली ना, आणि हे जी काही अगरबत्ती आहे आणि आता तुम्ही बघता व्हिडिओच्या मध्ये पुढे जे काही धू दोन धूप मी लावते ना, एवढं छान प्रसन्न वाटतं ना घरामध्ये, एवढे छान त्याचा स्मेल येतो ना खरंच बरं का. आणि तब्बल आहे ना दोन ते दोन तास तरी ते कमीत कमी चालतं बरं का. आणि एव स्मेल तर एवढं छान होतं आणि क्वालिटी पण खूप छान आहे. थोडेसे एक्सपेन्सिव्ह भेटले आम्हाला, म्हणजे कॉस्ट प्राईसमध्ये भेटले, पण खूप क्यूट म्हणजे सुंदर आहेत दिसायला पण. आणि हे जे काही दोन जे खाली बटन आहेत ना ठेवायचे, जे की त्याचे स्टँड पण ते आम्हाला त्यांच्याच बॉक्समध्ये भेटले होते, जे की आम्ही इस्कॉन मंदिरातून आणले होते. मग तुळशीला पाणी घातलं, सूर्यनमस्कार घेतला, देवपूजा झाली आणि म्हणलं आता चला आपण स्वयंपाक रूममध्ये जाऊया. कारण आजच्या दिवशी ना म्हणजे काम भरपूर होतं, कारण मी ह्याच्यासाठी तर चार वाजता उठले होते ना. मग आज मला पोळ्या करायच्या होत्या, गुळणी, आमटी, जे काही नैवेद्य म्हणून दाखवतात ना ते सर्व करायचं होतं. आणि जे काही शिरा आहे ना, तर शिऱ्याचं सामान आणलं होतं आम्ही, आणून दिलं होतं.
आणि ते शिरा खाली करणार होते, बनवणार होते, पण म्हणलं चला आपली मनोभावे पूजा जर करायची मग आपल्याकडून तरी थोडंफार नाही का थोडेफार कष्ट घेतले ना तर फळ पण त्याचं चांगलं भेटतं. अशा पद्धतीने ना मी कटाची आमटी करून घेतली होती एका गॅसवर आणि दुसऱ्या गॅसवर गुळवणी चालू होती. आणि ह्याच्या आधी ना मी डाळ जी काय पोळी करण्यासाठी बनवण्यासाठी डाळ शिजून ठेवतात ना, हरभऱ्याची डाळ शिजून ठेवायची, मग ती त्यात गूळ टाकून मी परतून घ्यायचं, ते बारीक करायचं चाळणीने. ती सर्व प्रोसेस मी आधीच करून ठेवली ती, जो की मी व्हिडिओमध्ये दाखवली नाही आहे. आणि मग नंतर माझं मग सगळं आमटी वगैरे झाल्याच्या नंतर ना थोडंसंच करायचं होतं नैवेद्य दाखवण्यापुरतं, कारण आम्हाला तर नीरस उपवास धरायचा असतो, म्हणजे काहीच त्या दिवशी खायचं नसतं, काही नसतं. अगदी मी तर सांगते मी पाणीसुद्धा पेले नाही, म्हणजे पाणी प्यायला चालते, फक्त चहा वगैरे नसतं प्यायचा, पण मी पाणीसुद्धा नव्हते पिले जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत, असं मी ठरवलंच होतं.
आणि जसं मी ठरवलं ठरवलं होतं ना तसंच मी मनाशी, म्हणजे मला भूक वगैरे बिलकुल कंट्रोल होत नाही बरं का. पण काही काही गोष्टी असतात अशा की आपली श्रद्धा म्हणा किंवा आपल्या मनातली काही इच्छा असो किंवा ती पूर्ण करण्यासाठी आपलं काही स्वप्न असो, जे काही आपण बाप्पाकडे मागतो ना ते पूर्ण करण्यासाठी आपली जी काही धडपड कष्ट असते ना तर आणि जी काही देवाची श्रद्धा असते ना तर त्या सगळ्या गोष्टी ना आपल्याला काही व्रत हे करायला म म्हणजे मनापासून करावं लागतात किंवा क ते करायला पण आहे ना एक छान असं छान वाटतं की मग आपल्या मनाला आपण ठरवतो की नाही आपल्याला असं असं पाहिजे, पुढचं भविष्य जर आपलं चांगलं जाणार असेल ना तर एका दिवसाच्या निरसी उपवासाने काय होणार आहे असा विचार मनात येतो. मग आपण आहे ना ते मनापासून करतो बरं का. मग अशा पद्धतीने मी नैवेद्यपुरत्या छान पोळ्या वगैरे केल्या होत्या आणि ते आम्हाला नैवेद्यपुरत्याच करायच्या होत्या, कारण जे जे काही दुपारी उपवास वगैरे सोडायचा असतो ना पूजा झाल्यानंतर, म्हणजे सत्यनारायणाची पूजा होती आणि जे काही पूजा वगैरे झाल्यानंतर जे खालीच जेवण वगैरे असतं तर मग आम्हाला खालीच जेवण करायचं होतं सोसायटीमध्ये. आणि फायनली माझ्या पोळ्या झाल्या आणि जे काही कुरडई पापड तळून घ्यायचे होते ना, म्हणलं कशाला त्याच्यासाठी वेगळे भांडी खरकटी करायची, मग तव्या तव्यावरच थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्येच कुरडई छान अशी तळून घेतली, कारण जास्त भांडे खरकटे झाले मग मला बाकीचं पण आवरायचं होतं. सो मला चिंता पडली होती की माझं आवरेल का नाही, पण माझं ना काय सांगू तुम्हाला, मी चार वाजता उठले ना साडेसात वाजेपर्यंतच माझं सगळं आवरलं होतं. आणि नंतर मला पार्लरमध्ये ना जाय पा जायचं होतं, पार दहा पावणे दहा वाजता जायचं होतं. आणि हे जे काही मी तुम्हाला दाखवते ना हँडवॉशची बॉटल, म्हणजे ती काय मी पा ह्याच्यातून आणलं होतं डीमार्टमधून, फक्त ती बॉटल भेटली होती आणि ती काचेची आहे, खूप छान आहे बरं का, मला खूप जास्त आवडली, त्यामुळे मी ती आणली होती. आणि नवऱ्याला हट्ट करून करून फोर्स करून करून
रिक्वेस्ट करून मी ते बॉटल घेतली होती. खरंच म्हणजे खूप छान वाटते. हे जे काही बदाम आहेत ना दोन दिवसापासून असेच पुडीमध्ये होते, मग मी ते एकदाचे बा टाकून ठेवले, कारण आता साडेसात वाजले होते, काहीच काम नव्हतं.
बघू शकताय. तर मी अ- अशा पद्धतीने मी makeup म्हणजे पार्लरमध्ये जाऊन मी makeup केला होता.
फायनली दहा वाजले खूप वेळेच्या प्रतीक्षेनंतर आणि मी makeup करून घेतलं त्यांनी.
सो असा फायनल look आलेला आहे आणि सहावारीपासून जी आहे ती नऊवारी साडी मी नेसलेली आहे. अ, तर मी म्हणजे जिथे makeup केला ना की मी त्यांना काहीच सजेस्ट केलं नव्हतं बरं का, की अ, असा करा तसा करा हे ते, कारण त्यांना म्हणजे म्हणजे एकदम इंटरनॅशनल makeup आर्टिस्ट मी त्यांच्याकडूनच शिकलेले आणि खूप छान सगळ्यांचे makeup खूप छान पद्धतीने करतात. तर मी पण आता त्यांच्याकडून makeup करून घेतलेले आहे. मला माहिती आहे मला makeup जास्त सूट होत नाही, तरी पण आज pooja आहे म्हणलं चला करूया तरी, बघूया तरी कसं दिसतंय कसं नाही ते. फायनली मी केलाय हा look.
मी आहे ना सगळं माझं आवरल्यानंतर खाली आले आणि गणपती बाप्पांना प्रसाद म्हणजे नैवेद्य मांडून ठेवला आणि नंतर आमच्या सत्यनारायणाची pooja पण सुरुवात झाली होती. तर हे काही सत्यनारायणाच्या पूजेचे काही फोटो आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ नाही काढलेला, कारण व्हिडिओ काढणारं कुणी नव्हतं आणि सोसायटीमध्ये मी सगळ्यांना नाही सांगत बसत की माझा व्हिडिओ काढा माझा व्हिडिओ काढा म्हणून, त्यामुळे मग जेवढं माझ्याच्याने शक्य असेल ना तेवढंच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि ही आम्ही सर्वजण एवढे जमलो होतो ना, एवढे छान वाटत होतं ना. हे जे काही सगळी आहेत ना ती म्हणजे खूप छान आणि असे एकदम मनमोकळे म्हणजे एकदम हसून खेळून राहणारे आहेत. सो मग त्यां अशी माणसं जर असतील ना तर खूप छान दिवस जातो बरं का. आणि आता ह्यांच्यामधल्या काही जणी ना रोडपालीला राहायला गेलेल्या आहेत, मग छान जेवण करून.
हॅलो एव्हरीवन, थोडंसं वेगळं दिसत असेल, म्हणजे माझा अवतारच तसा झालेला आहे, तर कॅमेऱ्याची काही चूक नाही आहे. तर फायनली pooja वगैरे सगळं आटोपलेलं आहे. सगळी पाहुणे वगैरे म्हणजे सोसायटीची जी काही पाहुणे वगैरे ते सगळी येऊन गेलेली आहे. एवढं भारी वाटत होतं ना की म्हणजे ह्या सोसायटीत अगोदर राहणारेच आले होते, म्हणजे असं वाटत नव्हतं की त्यांनी जावं म्हणून, असं वाटायचं त्यांनी थोडं राहावं, कारण खूप छान एन्जॉय आम्ही करत होतो, खूप छान वाटत होतं. ते आले होते त्यांच्यासोबत गप्पा वगैरे गॉसिप, म्हणजे खूप छान वाटत होतं. सो जावं तर लागतंच ना. तर आता pooja वगैरे झालेली आणि एवढं डोकं ते दुखतंय ना, म्हणजे काही विचारूच नका. तर मग मी घरी येऊन थोडं आराम वगैरे केला होता आणि आता आरतीला जायचंय खाली, अगदी दहाच मिनटं बाकी आहेत. चला आवरून घेऊया आणि जाऊया आरतीला. जाते मी आरतीला आणि व्लॉग आता इथंच एंड करते. अशाच एखाद्या मस्त छानशा व्हिडिओमध्ये आपण परत एकदा भेटूया. तोपर्यंत चलो बाय.